पुण्यात सारसबागेमध्ये पाडवा पहाट होती. या पाडवा पहाटेला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला आहे. या संदर्भात खरं तर आता पोलिसांनी सतर्कता करून त्या ठिकाणी आम्ही सुरक्षित कार्यक्रम करू असं आयोजकांना सांगितलंय. काय नेमका तुमचा आक्षेप होता त्या ठिकाणी पाडवा पहाट करून तुमचा विरोध आहे?
आमचा विरोध कार्यक्रमाला किंवा पाडवा पहाटला नाही आहे. तिथं दोन वर्षाआधी एका व्यक्तीला, एका मुलीला, तिचं नाव आपण घेऊ शकत नाही काही गोष्टीमुळं, तिला निरोध फेकून मारला होता. हे दोन वर्षाआधी झालं. हे याचा पोलीस स्टेशनला आम्ही सांगितलं सुद्धा होतं. त्यानंतर तिथं नंगेनाच चालतात, वरती चढून पोरींना घाणघाण बोटं दाखवणं, शिट्ट्या वाजवणं, काहीतरी आपलं बाहेर काढून फिरवणं. परत तिसरी गोष्ट म्हणजे तिथं ड्रेसकोड, हाफचड्ड्या घालून मंदिरामध्ये येतात. संस्कृती कुठली पारंपरिक संस्कृतीमध्ये हाफचड्ड्या घालून येतात. चौथी गोष्ट म्हणजे माझ महापुरुष, संपूर्ण महापुरुषांची किंवा भक्तिगीतं वाजली पाहिजे तिथं. आमचा विरोध कार्यक्रमाला नाही आहे. आमचा विरोध तिथं चालणारा अश्लील चायन नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि शहांना माझं एवढं एक म्हणणं आहे की तुम्हाला कुठल्या हिंदुत्ववाद्यांनी फोन केला किंवा कुणी तुम्हाला धमक्या दिल्यात ते तुम्ही उघड करा किंवा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. आमचं एवढं एक म्हणणं आहे की कृपया कोण चुकीच्या काहीतरी बातम्या पसरू नका.
बरं, तो एक व्हिडिओ काहीतरी व्हायरल होतो म्हटलं ते पोलिसांपर्यंत गेला आणि त्या ठिकाणी नंतर
हो हो पोलिसांपर्यंत काल मला पोलिसांनी बोललं होतं की पोलीस आम्हाला म्हणले की तुम्ही जे आहे ते कायदेशीर मार्ग नका, काही चुकीचं काम करू नका, कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न नाही म्हणून असं तुम्ही वागू नका. हे गोष्ट फक्त पोलिसांनी आम्हाला सांगितली.
तो व्हिडिओ काय आहे आणि त्यामध्ये काय नेमकं आता ते म्हटलं की तो व्हिडिओ,
त्यावेळी ते व्हिडिओमध्ये म्हणलं की जे चुकीचं होतं त्याला आम्ही शंभर टक्के विरोध करणार आणि उद्या जरी आम्हाला इथं काही दिसलं की चुकीचं काही चाललंय तर आम्ही तो कार्यक्रम शंभर टक्के बंद पाडणार. त्यानंतर पोलिसांनी आमच्यावर ॲक्शन घेतली तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
पण आता पोलिसांचा बंदोबस्त त्याला दिला जाणार असं सांगितलंय तिथे.
ठीक आहे ना, जे आम्ही आहे ते पोलिसांना समक्ष घेऊन दाखवणार की हे चुकीचं आहे, आम्हाला हे कार्यक्रमामध्ये नाही पाहिजे. आम्ही काय तिथं पोरं आणून टोळ्या आणून काय मारहाण नाही करणार आहे. जे आहे ते पोलिसांना घेऊन सोबतच काम करणार आहे.
पण आयोजकांचं म्हणणं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी लोक असतात, हे सगळं होत असताना अशा प्रकारची कुठली घटना त्या ठिकाणी घडत नाही.
नाही घडती हे त्यांच्या निदर्शनात येत नाही, ते आम्ही बघतो. कारण सामाजिक जो कार्यकर्ता तिथं फिरतो ना त्याला हे सगळ्या गोष्टी माहिती असतात. त्यांना फक्त स्टेजवर गाणी म्हणवायची वर्षात एकदा येता येतात, त्यांना इथं काय चालतं त्यांना ते माहिती नसतं. वर्षातनं एक दिवस येणाऱ्या माणसाला इथं काय माहिती नसतं की इथं काय चालतं ते, ते आम्हाला माहिती, कारण आम्ही इथं प्रत्येक वेळेस असतो.
मग आता तुमची काय भूमिका आहे, ते व्हावा कार्यक्रम की नाही व्हावा?
कार्यक्रम व्हावा, कार्यक्रम हिंदू सणाला हिंदू माणूस कधीही विरोध करत नाही, चांगला कार्यक्रम घेतात ते मान्य, पण तिथं गाणी जी आहेत ना ते नंगे नाचची गाणी वाजू नका, सरळ सोपी महापुरुषांची किंवा भक्तिगीतं वाजवा, काय अडचण नाही आम्हाला.
गाण्यावर आक्षेप घेतलाय. खरं तर रमजानच्या किंवा ह्याच्या संदर्भात ती त्या ठिकाणी घटना सारसबागेमध्ये घडली होती, त्यावेळेस ती सारसबाग बंद करण्यात आली होती. काय आता एक तुमची संघटना म्हणून भूमिका?
आमचा एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आम्ही खरं तर सगळ्या पुण्यातल्या हिंदू भगिनींना, हिंदू मातांना विनंती करतो, आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमाला या, आपल्या पारंपरिक वेशात या. हा हिंदूंचा सण आहे.
दिवाळी पाडवा पहाट करणे आम्ही पण लहानपणापासून बघतो, परंतु आयोजक आयोजकांनी दोन वर्षापूर्वी या सगळ्या गोष्टीचा आढावा घेणं गरजेचं होतं. एखाद्या तरुणीची कोणी का असेना एक मोठी गर मोठ्या प्रमाणात गर्दी होते, पण एका तरुणीवर जर समजा अशा प्रकारचं गैरकृत्य घडत असेल त्याचवेळी यांनी पोलिसांमध्ये जाऊन या सदर गोष्टीची सखोल चौकशी करून सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करायचा होता. आता मुद्दा एक महत्त्वाचा म्हणजे आज ती मुलगी पोलिसांकडे न जाता आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांकडे किंवा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडे कारण येते का? कारण की तिला सुरक्षा आमच्याकडे वाटते, पोलिसांकडे नाही. कायदा सुव्यवस्था, कायदा न्यायव्यवस्था कशासाठी? काहीतरी चुकीचं समाजात घडावं नाही म्हणून, कायदा सुव्यवस्थेचं पालन व्हावं म्हणून. मग तुम्ही काय वाट बघत बसणार का की हा हा करतोय का मग करू? असं काय आहे? महिलांचं सुरक्षण होणं गरजेचं, संरक्षण होणं गरजेचं आहे, महिलांचं सुरक्षा राहणं गरजेचं आहे. आज ज्या प्रकारे पोलीस चांगल्या प्रकारचं काम करतात त्यांनी इकडं पण लक्ष देणं गरजेचं आहे. आज आयोजकांचा आमचं असं म्हणणं आहे की तो कार्यक्रम व्हावा, तुम्ही सांगतात पण त्याचा इव्हेंट होऊन देऊ नका. ही संस्कृती आपली, इथं प्रत्येकजण आस्थेने येतो, त्यांची आस्था जपा.
गैरकृत्य झालं तर तुमचा विरोधच असेल.
गैरकृत्याला शंभर टक्के विरोध असणार. कार्यक्रम बघायला आम्ही पण येणार. उद्या जर तिथं कोण काही चुकीचं करत असेल तर जागेवर आम्ही त्याला उत्तर देणार. मग ह्यांनी हेमंत भाऊंनी सांगितलं, आमचे बाकीचे सगळे हिंदुत्ववादी कार्यक्रम हे सगळे येणार ना. मुद्दा महत्त्वाचा काय आहे की हा सर्वांसाठी कार्यक्रम आहे ना, येऊ देत, प्रत्येकाने प्रत्येकाचं पावित्र्य जपणं गरजेचं आहे. आज जर तिथं कुणाची कुणा मुलगी कुठलीही राहू दे, ती हिंदू राहू दे, मुसलमान राहू दे, पण ती छेडछाड होता कामा नये. ह्या ज्या प्रवृत्ती ना, ह्या प्रवृत्तींना जागेवर ढेकणं गरजेचं आहे. आयोजकांना फक्त काय इव्हेंट करायचं आहे, स्वतःची जाहिरात करायचं आहे म्हणून तुम्ही हिंदुत्ववाद्यांना अंगावर घेऊ नका. आम्ही तुमच्या संरक्षणासाठी तुम्ही चांगलं काम करताय, पण चुकीचा संदेश तुम्ही उगाच पसरवू नका.
नक्कीच आपण पाहतोय की जर या कार्यक्रमात गैरकृत्य झालं तर विरोध आहे अशी भूमिका जी आहे ते हिंदुत्ववादी संघटनांनी मांडलेली आहे. त्यामुळं कार्यक्रम होणार आहे, मात्र आमचा कार्यक्रमाला विरोध नाही. त्या ठिकाणी जी काही घटना घडतात त्याला विरोध आहे अशी भूमिका या ठिकाणी व्यक्त केली. कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.